मुळात माझं म्हणणं असं आहे की हे चॅलेंज ज्यांना दिलेलं आहे त्यांनी ते स्वीकारावं आणि स्वीकारून एका कॉन्स्टिट्युन्सीमध्ये किती डबल मतदार आहेत याची माहिती त्या ताबडतोब मिळते, ती इलेक्शन कमिशनच्या तोंडावरती फेकावी आणि मग इलेक्शन कमिशनला म्हणावं त्या ठिकाणी की आता माफी कोणी मागायची हे एवढं सांग.
सर, इलेक्शन कमिशनने खूप प्रॉपरली असं सांगितलं गेलं आहे, राहुल गांधी यांनी वोट चोरी जो शब्द यूज केला आहे तो खूप चुकीचा आहे आणि त्यांचे जे जे कन्सर्न्स आहेत ते त्यांनी ॲफिडेव्हिट सबमिट करावं किंवा 7 दिवसात देशाला माफी मागावी.
प्रश्न त्याच्यामधला हा आहे की म्हणून म्हटलं की त्यांनी तो चॅलेंज स्वीकारला पाहिजे, ज्यांना दिला आहे इलेक्शन कमिशननी त्यांना.
कोणी?
आणि डबल मतदान यादीमध्ये जे आहे ते सगळं काढावं एका मतदारसंघातलं आणि ते इलेक्शन कमिशनच्या तोंडावरती फेकावं की हे बघ.
प्रश्न हा पण आहे सर की हे फर्स्ट टाइम नाही सांगितलं इलेक्शन कमिशन, याच्या पहिले पण सांगितलं गेलं.
ते माझं म्हणणं असं आहे की आता
नेमकं राहुल गांधी हे का नाही करत आहे असाही प्रश्न पडला.
ते माझं म्हणणं असं आहे की आता तुम्ही जर त्या चॅलेंजमध्ये उतरला असाल तर माझं म्हणणं असं आहे की ते चॅलेंज उतरलं पाहिजे आणि पूर्णत्वाला घेऊन गेलं पाहिजे. नुसतं हंगामा उपस्थित करून उपयोगात नाही, तर तुम्हाला शेवटपर्यंत ते असणार, पण त्याचा निर्णय काही हो. माझं म्हणणं असं आहे की जसं आज आम्ही 6 नंतरच्या मतदानाचं इलेक्शन कमिशन स्वतःहून म्हणते की आमच्याकडं रेकॉर्ड नाही, पण खालचं कोर्ट आणि वरचं कोर्ट दोन्हीही ऐकायला तयार नाही आहे. आम्ही शेवटपर्यंत लढलो, आमची याचिका फेटाळली याच्याबद्दल दुमत नाही, पण लोकांसमोर तथ्य तर गेलं. आता माझं म्हणणं असं आहे की यासुद्धा ह्याच्यामध्ये एका कॉन्स्टिट्युन्सीमध्ये डबल मतदान आहे की नाही, ते 5,000 जरी असेल तरी ते मला वाटतं इलेक्शन कमिशनला सादर करण्यात यावं की हे आहे, आणि मग प्रश्न तिथे विचारा की कोणी कोणाची माफी मागायची.